तुमसर तालुक्यातील सिहोरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन मदणकर यांच्या आदेशानुसार सिहोरा पोलीस स्टेशनचे कर्मचारी सोंड्या वार पिनके पार खानोड या परिसरामध्ये पेट्रोलिंग करत असताना सोंड्या गावाच्या बाहेर असलेल्या मैदानाजवळ तेवीस मे दोन हजार चोवीस ला रात्री साडेबाराच्या दरम्यान घानोडकडून येणाऱ्या रोडवरून एक ट्रॅक्टर येताना दिसलाय. ट्रॅक्टर थांबून ट्रॅक्टरबाबत विचारणा केली असता खैराच्या लाकडाबाबत कोणताही परवाना नसल्याचं सांगितल्यावरून अवैध लाकूड वाहतूक करताना मिळून आल्यानं विना नंबर प्लेट आयसर कंपनीच्या ट्रॅक्टरला ताब्यात घेण्यात आलं. यामध्ये आरोपी भागचंद्र उर्फ बंटी सरणागत, वयवर्ष एकवीस, राहणार खैरी, तालुका खैरलांजी, जिल्हा बालाघाट, मध्य प्रदेश यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला असून खेळ जातीचे लाकूड चार टन, किंमत छत्तीस हजार रुपये असा एकूण तीन लाख छत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. पुढील तपास सिहोरा पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक अमोल तांबे करीत आहेत. Garja Maharashtra twenty four news करिता संदीप पडारे, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.